डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे नुकसान भरपाई. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये चोवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अतिवृष्टीनं आणि महापुरानं शेतकऱ्यांचं नुकसान झालं किंवा गारपिटीनं तडाखा दिला तर बांधावरती येऊन शेतकऱ्यांचं दुःख बघितलं जावं अशी अपेक्षा असते आणि ते तसं केलंही जातं. पण पण काय तेच सांगणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नुकसान भरपाई. सत्ताधारी आणि विरोधक शेतकऱ्यांच्या बांधावर येतात. सत्ताधारी आणि विरोधक शेतकऱ्यांच्या बांधावर येतात. शेतकऱ्याला मदत द्यायची सोडून तेच परस्परांना फैलावर घेतात. शेतकऱ्यांना मदत द्यायची सोडून तेच परस्परांना फैलावर घेतात. तेच परस्परांना फैलावर घेतात. पुन्हा एकदा वात्रटिकेचं पहिलं कडवं. सत्ताधारी आणि विरोधक शेतकऱ्यांच्या बांधावर येतात. सत्ताधारी आणि विरोधक शेतकऱ्यांच्या बांधावर येतात. शेतकऱ्याला मदत द्यायची सोडून तेच एकमेकांना फैलावर घेतात. शेतकऱ्यांना मदत द्यायची सोडून तेच एकमेकांना फैलावर घेतात. तेच एकमेकांना फैलावर घेतात. वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. शेतकऱ्यांच्या दुःखापेक्षा शेतकऱ्यांच्या दुःखापेक्षा त्यांचे राजकारण मोठे होत जाते. शेतकऱ्यांच्या दुःखापेक्षा त्यांचे राजकारण मोठे होत जाते आणि चॅनल चॅनलच्या गराड्यात वास्तवातले दुःख खोटे होत जाते. चॅनल चॅनलच्या गराड्यात वास्तवातले दुःख खोटे होत जाते. वास्तवातले दुःख खोटे होत जाते. कारण चॅनलवाले आपल्या टीआरपी साठी काय करतील हे सांगता येत नाही. राजकारण्यांकडून तर आपण अपेक्षा सोडलेलीच आहे. यावरच हे भाष्य वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा. शेतकऱ्यांच्या दुःखापेक्षा त्यांचे राजकारण मोठे होत जाते.
शेतकऱ्यांच्या दुःखापेक्षा त्यांचे राजकारण मोठे होत जाते आणि चॅनल चॅनलच्या गराड्यात वास्तवातले दुःख खोटे होत जाते. चॅनल चॅनलच्या गराड्यात वास्तवातले दुःख खोटे होत जाते. वास्तवातले दुःख खोटे होत जाते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नुकसान भरपाई.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.